नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusali Kunku Hasal या मालिकेचा आजचा हा पहिला भाग. आजच्या या पहिल्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की गावामध्ये देवी आईची खूप मोठी जत्रा भरलेली असते. त्यानिमित्त सर्व ग्रामस्थ मंडळी तिथे जमलेले असतात. तर भैरूनाना आणि सावित्री हे सुद्धा देवी आईकडे नवस मागण्यासाठी आलेले असतात. पूजेचं साहित्य ते पुजाऱ्यांकडे देतात. पुजारी त्यांना विचारतो की तुमचं नाव काय आहे आणि तुम्हाला नवस काय मागायचा आहे. त्यावरती भैरूनाना म्हणतात, माझं नाव भैरूनाना आणि मला नवस असं मागायचं आहे की माझ्यावरचं सर्व कर्ज फेटू दे आणि माझ्या विहिरीला धार फुटू दे, असं ते देवी आईकडे नवस मागतात. इतक्यात गावातील जे सरपंच असतात, प्रमुख मंडळी, त्यांचं त्यांच्या गाडींच्या ताफा आता या मंदिराकडे आलेला असतो. त्यामुळे मॅनेजर पुढे येऊन मंदिरामधील सर्व गर्दी आजूबाजूला करत असतात, कारण आढळराव ढाले पाटील हे सरपंच असतात. यांची अशी ओळख स्पीकरमध्ये अनाऊन्स झालेली असते की आता आगमन होत आहे आपल्या गावचे सरपंच आढळराव ढाले पाटील आणि बाळजाबाई म्हणजे सुलोचना यांचं आगमन इथे झालेलं आहे. म्हणजे गावची आणबान शान असं खूप छान पद्धतीने वर्णन त्यांचं केलेलं असतं. तर आता बाळजाबाई तिथे आलेली असते. मॅनेजर मागे छत्री धरत असतो. ती आढळरावकडे पाहून खुणवते, तेव्हा बाळजाई पुढे जाते. मंदिरामध्ये बाळजाई आणि तिचे मॅनेजर असतात, तर आढळराव हा मागे मागे येत असतो. ते येणार आहेत, प्रमुख पाहुणे आलेले आहेत असे अनाऊन्समेंट झाल्यानंतर सर्व गर्दी हटवली गेलेली असते. आता बाजाबाईला ती म्हणते की अहो, या दुष्यंतांना तुम्ही खाली सोडून का नाही, खाली सोडा ना, जातील ते पायाने. त्यावरती ती म्हणते दुष्यंतला पायाला माती लागेल आणि त्याला माती त्याच्या जी गोष्ट आवडत नाही ती मला आवडणार नाही. इकडे दलपतराव आता यांना कर्जाची परतफेडसाठी तगादा लावलेला असतो आणि त्यांचा मुलगा म्हणतो की यांना डायरेक्टली जेलमध्ये टाका. तो म्हणतो की दलपतराव म्हणतो, भैरूनानांना पाहिलंच का, माझा मुलगासुद्धा म्हणतो की तुम्हाला जेलमध्ये टाका म्हणून, कधी माझी कर्जपेठ परतफेड कधी करणार आहात कर्जाची? त्यावरती भैरूनाना म्हणतात, माझ्या विहिरीला धार आली की मी करेन. तो म्हणतो, तू दोन तीन वर्ष झाले हेच म्हणतो आहे, तुझे काय विहिरीला धार येत नाही आणि कर्ज काय फेटत नाही, मला क्विक ॲक्शन घ्यावीच लागेल, सांग तुझ्या मुलीकडे पाहून बायकोकडे पाहून चल मी तुला देतो चार महिने. इतक्यात शेवटची मुलगी त्यांची जी असते पूजा, ती हरवलेली असते. दलपतराव म्हणतो तिला सांभाळणं होत नाही म्हणून गर्दीमध्ये विसरून आलास की काय, तर पूजा हरवलेली असते आणि ती डोंगरावरून निघालेली असते. तिचा पाय घसरणार इतक्यात देवी आई म्हणजेच कृष्णा तिथे आलेली असते आणि तिथे येऊन कृष्णाने तोल सावरणारा तोल जाऊन ती पडणार असते पूजा, तेव्हा तिला तिने सावरलेलं असतं, हात दिलेला असतो. तर अशी ही रोमांचकारी स्टोरी आता Halad Rusali Kunku Hasal या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कृष्णा आणि दुष्यंत यांची भेट कशी होणार आहे ते येणाऱ्या भागात येईल.